सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव विथ टशन या स्टोरीचे चौऱ्याऐंशी एपिसोड या पूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड पूर्ण ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आर्याने ऑफिसमध्ये मुलींना जवळ घेणाऱ्या आणि टच करणाऱ्या, त्यांच्या डोळ्यात डोळे घालून बघणाऱ्या इंद्राला छडीने फटकवायला सुरुवात केली आणि दार लावून ती त्याचा समाचार घेत होती. आणि इंद्रा हात जोडून म्हणाला, आरू बेबी सॉरी, तुझी शपथ मी पुन्हा असं कधीच करणार नाही. अगं नको असं करू, you love me ना. आणि आरू म्हणाली, no, I hate you Indra, तू का तिला हात लावला? You are only mine, समजलं? तुझा तो डफर मित्र माझा दादा एकदा एकदा मुलींच्या नादी लागून फसला, आता चांगलाच पस्तावलाय आणि आता कुठल्याच मुलीसोबत तो प्रोजेक्टसुद्धा करत नाही. तसा अनुभव तुला घ्यायचा आहे का इंद्रा? आता ना मी तुझ्या ऑफिसमध्ये एकही मुलगी ठेवणार नाही, बघ तू. आणि इंद्रा घाबरून म्हणाला, बेबी तू आता सगळ्यांना हाकलून देशील का? असं केलंस तर काम कोण करेल? मला प्रोजेक्ट मिळायला लागलीत, वर्कलोड वाढतोय. आणि आरू म्हणाली, नवीन वर्कर मिळेपर्यंत मी तिकडच्या ऑफिसमधले वर्कर इकडे आणीन, माझ्यासाठी काहीही अवघड नाही, ओके? पण मी या मुलींना आता ठेवणारच नाही. ऑलरेडी यांनी खूप आगाऊपणा केला आहे आणि माझ्या डोक्यात गेले आहेत. आत्ताच्या आत्ता प्रत्येकीला मेल करायला सांगते मी संग्रामला, आणि उद्यापासून त्या येणार नाहीत असं म्हणून आरूनं आता तिचा फोन हातात घेतला संग्रामला फोन करण्यासाठी. संग्रामनं सुद्धा लगेच फोन उचलला आणि आर्या इकडून रागात म्हणाली, संग्राम आत्ताच्या आत्ता आपल्या सगळ्या वर्कर्सना मेल कर, आत्तापर्यंत त्यांची जितकी सॅलरी आहे ना ती त्यांना देण्यात येईल आणि उद्यापासून अजिबात ऑफिसला यायचं नाही आणि त्यांना डिसमिस केलं आहे असं सांग. आणि हे सगळं ऐकून संग्राम गडबडला. इकडे इंद्रासुद्धा चक्रावला आणि म्हणाला, मॅडम पण काय झालं, असं तडकाफडकी हा निर्णय तुम्ही का घेता? आर्या म्हणाली, तुझे इंद्रा सर हल्ली मुलींच्या डोळ्यात डोळे घालून बघतात ना, त्यांना मेतू मोतीबिंदू होण्याआधी मला सरळ केलं पाहिजे, म्हणून मी हे सगळं करते. आणि संग्रामला लगेच कळलं की चक्कर की आहे आणि मधून किती मोठा घोळ घालून ठेवला असं त्याला वाटलं. आणि हे सगळं पुन्हा मधूच निस्तारू शकते तिच्या फ्रेंडला समजावून. आणि असं वाटून संग्राम आरूला समजावत म्हणाला, मॅडम मी तुम्ही सांगताय तसंच करतो, ओके, पण तुम्ही चिडू नका. आणि आर्या म्हणाली, ओके, पटकन त्यांना मेल कर आणि ते मेल मला फॉरवर्ड कर, मी ते सगळे मेल बघणार आणि मगच मला तसल्ली मिळेल आणि मग त्यांना कळेल की ऑफिसमध्ये नक्की काय करायचं असतं, बॉसच्या डोळ्यात डोळे घालून बघायचं असतं की काम करायचं असतं.
संग्राम, जे सांगितलं ते पटकन झालं पाहिजे, otherwise you know very well, माझा राग तुला चांगलाच माहीत आहे. आणि आता संग्रामचा सुद्धा नाईलाज झाला, नाहीतर त्यालाही डिसमिस व्हायची वेळ आली असती. आणि त्यानं पटकन एक मेल टाईप केला आणि सगळ्या जणींना पाठवला. आणि तो मेल बघून सगळ्या मुली चक्रावल्या आणि हे काय आहे, आम्ही तर काहीच चूक नाही केली, तरी आम्हाला का डिसमिस केलं वगैरे प्रश्न त्यांना पडले. आणि आत्ता कुठे त्यांना ही नोकरी महत्त्वाची वाटायला लागली होती, कारण जसा जसा वेळ जाईल तसतसं इंद्राला प्रोजेक्ट मिळत होते आणि इंद्रा त्यांची सॅलरीसुद्धा वाढवत चालला होता. त्यांच्या कंपनीला जो नफा मिळेल त्यातला काही भाग तो नोकरांना देत होता, म्हणजे त्यांनी चांगलं काम करावं. आणि त्या मुलीसुद्धा व्यवस्थित काम करत होत्या. जसा जसा त्यांना एक्सपिरियन्स येईल तशा त्या हुशार होत चालल्या होत्या. आणि इंद्राच्या हाताखाली काम करताना त्यांना आपलं भविष्य उज्ज्वल आहे आणि ही कंपनी अर्जुन सरांच्या जावयाची आहे, त्यांची बायको देसाई इंडस्ट्रीजमध्ये सी ई ओ आहे आणि इथं काम करून किती बेनिफिट आहे हे वेगळं सांगायला नको. म्हणून प्रत्येक मुलगी आता काम करायला लागली होती. आधीसारखं काहीही आगाऊपणा, टाइमपास करत नव्हत्या. आणि अशा वेळी जर असं डिसमिस केलं तर त्यांना चक्कर नाही काय करणार. आणि त्या मुलींनी आता संग्रामला फोन करायला सुरुवात केली आणि आमचं काय चुकलं असं विचारत होत्या. आणि संग्राम प्रत्येकीला सांगायचा, सॉरी सॉरी, पण यावेळी तुमचं काहीही चुकलं नसलं तरी आर्या मॅडमचा, आर्या इंद्रजीत जाधव यांचा हुकूम आहे की तुम्हाला डिसमिस करायचं आणि ते का हे त्याच तुम्हाला सांगू शकतील. तशा मुली घाबरल्या. आर्या मॅडमच्या समोर जायचं म्हणजे वाघिणीच्या जबड्यात जाण्यासारखं वाटायचं त्यांना. फारच कमी वेळात खूपच मोठी झेप घेतली होती या छोट्या शेरणीनं. फक्त काहीच महिन्यांपूर्वीची ही इनोसंट अल्लड हट्टी आर्या ही वाटत नव्हती. आणि त्या मुली म्हणाल्या, संग्राम प्लीज प्लीज आम्हाला कारण कळू दे. अरे असं नको ना, ही कंपनी नाही सोडू शकत आम्ही. आणि एक्स्ट्रा वर्क करायचं आहे का तरी करतो, एखाद्याची चूक झाली असेल तर तिला समजावतो, पण प्लीज असं नको. नाहीतर आर्या मॅडमना आम्हाला भेटायला सांग, आम्ही त्यांना रिक्वेस्ट करतो. आणि संग्राम म्हणाला, ओके, तेवढं मी करू शकतो, मॅडमना रिक्वेस्ट करून उद्या ऑफिसमध्ये बोलावतो आणि त्यानं फोन ठेवला आणि आधी मधूला फोन लावला आणि आत्ताच्या आत्ता आर्या मॅडमना फोन कर आणि सगळं समजावून सांग, दुपारी काय झालं ते त्यांचं कन्फ्युजन दूर कर असं म्हणणार होता तो. पण आता मधू झोपली होती, ती फोन घेत नव्हती आणि आजच्या रात्री तरी इंद्रा सरांची काहीही हेल्प करू शकत नाही असं त्याला वाटलं. कारण जोपर्यंत मधू फोन करून आर्याला समजावत नाही तोपर्यंत इंद्रा सरांचं काही खरं नव्हतं. आणि संग्राम पुन्हा रूमच्या बाहेर आला आणि त्यानं बघितलं तर त्याचा दादा अजूनही तिथेच अँगलला टेकून उभा होता. संग्राम नुसता गेला, त्याच्या शेजारी जाऊन उभा राहिला, बोलला मात्र काहीच नाही. आणि जितेंद्र म्हणाला, संग्राम काहीच बोलणार नाहीस का? संग्राम म्हणाला, बोलणार नाही दादा, बोलण्यासारखं काहीच नाही रे. आई वडील लहानपणापासून माझ्यासोबत कसे वागतात हे तू बघतो, पण तुलासुद्धा कधी भाऊ म्हणून माझी दया नाही आली. आणि आता तर काय, तुझं लग्न झाल्यापासून तुझी बायको मला नोकरासारखं वागवते आणि तूही तिला साथ देतोस. तूच तिला मदत करतो आणि मला काम करायला लावतो आणि तिच्या वागण्याला दुजारा देतो. तसा जितेंद्र म्हणाला, नाही संग्राम, मलाही असं नाही आवडत रे तुला नोकरासारखं ट्रीट केलेलं, पण काय करू, ती मुलगी कशी आहे बघतोस ना, तिचं नाही ऐकलं तर खूप तमाशा करते आणि पुन्हा पुन्हा तुमचा अपमान करते, म्हणून मला वाटतं की तिचं ऐकावं आणि विषय क्लोज करावा. आणि आता बघ ना, कार पाहिजे म्हणून हट्ट करून बसली, कुठून आणू कार मी, तूच सांग. संग्राम म्हणाला, लोन काढ. जितेंद्र म्हणाला, लोन ऑलरेडी आहे, हिच्या पहिल्या कारसाठी घेतलेलं. संग्राम म्हणाला, मग हप्त्यावर गाडी घे. जितेंद्र म्हणाला, आणि हप्ते कसे फेडू? काहीच शिल्लक राहत नाही. हिच्या डॅडीने मला नोकरी दिली आणि अख्खा पैसा मी काम करून तिच्यावर उधळतोय. काय म्हणून मी हे लग्न केलं मलाच कळत नाही. आणि संग्राम म्हणाला, दादा मग एक पर्याय आहे, सुचवू का? जितेंद्र म्हणाला, काय? संग्राम म्हणाला, आता स्वतःला विक आणि बायकोच्या इच्छा पूर्ण कर, तेवढंच एक राहिलं आहे. तसा जितेंद्र चमकून संग्रामकडे बघू लागला आणि म्हणाला, संग्राम निदान तू तरी माझी मस्करी करू नकोस. संग्राम म्हणाला, नाही दादा, मी मस्करी नाही करत, मी रियालिटी सांगतोय. अरे तिच्या इतके लाड केलेस तिचे तू आणि तिच्या अपेक्षा पूर्ण करत बसला. आपली ऐपतही नाही तर काय गरज आहे तिचे इतके लाड करायची? आता ती डोईजड व्हायला लागली आहे, बघितलं ना? ती तुझी बायको आहे आणि तुला गुलामासारखं वागवते. तिच्या वडिलांनी नोकरी दिली म्हणून नखरे करते ना, मग दे ना सोडून ती नोकरी. तू शिकलेला आहेस, स्वतःच्या हिमतीवर दुसरी नोकरी शोध. अरे तू इतरत्र नोकरी शोधण्याआधीच त्यानं तुला नोकरी दिली आणि तू अडकून पडला.
तू तुझी मार्केटमधली प्राईज स्वतः शोध. आणि असं तर नाही तुझं क्वालिफिकेशनच नाही आणि तू अडाणी आहेस आणि मग तुला नोकरी मिळाली. का उगीचच तिच्या दडपणाखाली राहतो? बाहेर पड दादा. आणि मग तिला सांग, ठणकावून सांग, यापुढे तिचे असले लाड बंद. अरे जिला तुझ्या पगारात ॲडजस्ट करता येत नाही ती बायको काय कामाची? ती तुझ्या कष्टावर ऐश करते दादा, बाकी काही नाही. आणि तुला रिस्पेक्टसुद्धा देत नाही, सतत बापाची धमकी देते. मग लात मार त्या नोकरीवर. बघ मी सांगतो ते पटतं का? बाकी तुझी मर्जी, पण मी माझ्या मर्जीने राहणार. मी नाही त्या डिम्पलसोबत लग्नही करणार आणि नोकरीसुद्धा घेणार नाही तिच्या डॅडीच्या ऑफिसमध्ये. लाचारी पत्करून मोठी नोकरी करण्यापेक्षा स्वाभिमानानं छोटी नोकरी करणं कधीही चांगलं. असं म्हणून संग्राम निघून गेला. आणि इकडे बराच वेळ झाला तरी आर्या त्याच्या मेलची वाट बघतच होती. तोपर्यंत पुन्हा इंद्राला तिनं जमिनीवर मांडी घालून बसवला होता. पनिशमेंट दिलेल्या स्टुडंटसारखा कार्पेटवर गुडघ्याभोवती हात लपेटून बसला होता तो. आणि खडूस मास्टरजीनीसारखी बेडवर बसली होती आर्या. आणि या मुलींच्या फोनच्या नादात, जितेंद्रसोबत बोलण्याच्या नादात संग्राम तिला कळवायचं विसरूनच गेला होता. आणि तिनं पुन्हा फोन केला आणि म्हणाली, संग्राम मी सांगितलेलं काम तू केलं नाहीस का? आणि संग्राम तिला म्हणाला, सॉरी सॉरी मॅडम, मी ते कधीच केलं, पण ॲक्च्युली त्या मुली आहेत ना सगळ्याजणी तुम्हाला भेटायचं आहे, तीच रिक्वेस्ट करण्यासाठी त्यांनी मला खूप फोन केले आणि मी विसरलो. सॉरी मॅडम, सॉरी अगेन, असा तो सारखा सॉरी सॉरी म्हणत होता आर्याला. आणि आर्या म्हणाली, ओके संग्राम, मी लंच ब्रेकमध्ये येईल, नाहीतर मला वेळ नाही इतरत्र वेळी यायला. आणि संग्राम म्हणाला ओके. आणि त्या सगळ्या जणींना तसा मेसेज केला त्यानं. मग इंद्रा म्हणाला, Aaru baby listen to me, असं काहीच नाही जसं तू समजते. आर्या म्हणाली, असू दे, माझा गैरसमज असेल तो, पण आता तुला उद्यानंतरच माफी मिळेल. आणि ती झोपायची तयारी करू लागली. आणि इंद्रा म्हणाला, डार्लिंग मी काय करू? आर्या म्हणाली, तू ना तू रोमॅन्स करायचा, बेस्ट लक, असं म्हणून ती झोपली. आणि इंद्राला काही कळलंच नाही की नक्की कुणासोबत रोमॅन्स करायचा असं ती म्हणाली. नक्की तिच्यासोबतच रोमॅन्स करायचा असेल असं वाटून तो तिच्या शेजारी गेला आणि हळूच तिला कमरेत हात घालून ओढायला लागला. तसं तिला पुन्हा आठवतच होतं तेच ते दृश्य, जेव्हा इंद्रा त्या मुलीच्या डोळ्यात डोळे घालून तिला कमरेत हात घालून जवळ ओढत होता. आणि आता तो तिलाच जवळ ओढत होता आणि तिने त्याचा हात पकडला आणि म्हणाली, इंद्रा मला हात लावू नको, तुझे हात खराब आहेत. मी तुला रोमॅन्स कर असं म्हणाले ते त्या मुलींसोबत, आणि उद्या माझ्यासमोरच तू रोमॅन्स करून दाखवायचा, बघू तरी तू कसा करतोस. आणि इंद्राला आता जाम टेन्शन आलं आणि उद्या काय करावं हे त्याला कळेना. आणि आता इकडे आर्यनची सगळी तयारी झाली आणि स्वीटी म्हणाली, आर्यन डोळे सोड ना, किती वेळ मी असं बसायचं आहे. आणि आर्यन म्हणाला, ओके खोल डोळे. आणि तिनं तिच्या डोळ्यांची पट्टी खोलली. तसं तिनं बेडरूममध्ये बघितलं आणि तिच्या बेडरूममध्ये वेगळाच प्रकाश दिसत होता, एकदम निळा निळा प्रकाश दिसत होता. आणि छतावर भिंतीवर चंद्र चांदण्यात अव अवतरलेले आहेत असं वाटत होतं. आणि ती आता एक टेरेसवर आहे एकतर किंवा आकाशात चंद्र चांदण्यांच्या मध्ये आहे, अगदी जवळ असं तिला वाटलं. आणि त्याच्या बेडवर सुद्धा त्या चंद्र चांदण्या पसरलेल्या आहेत असं दिसत होतं. आणि छोट्या मुलांच्या गाण्याची हलकी हलकी ट्यून वाजत होती, जिंगल बेल जिंगल बेल अशी. आणि खूप साऱ्या टेडीबिअर आसपास होत्या, मऊ मऊ ससे होते आणि बाकी कुठलाच प्राणी तिथे नव्हता. एकच होता, तो म्हणजे टायगर. कारण जन्माला येणारा तो किंवा ती टायगरच असणार होतं, नो डाऊट. आणि तिच्यासमोर आर्यन एका मोठ्या टेडीबिअरच्या पाठीमागे लपला होता. आणि स्वीटी ते सगळं बघून खूप खुश झाली आणि त्याला म्हणाली, आर्यन हे काय आहे, how sweet. आणि त्याला आता ती टेडीबिअर त्यानं तिच्या मांडीवर दिली आणि म्हणाला, सरप्राईज फॉर you. असं म्हणतात की प्रेग्नन्सीमध्ये मॉम खुश राहिली पाहिजे, म्हणून मी हे केलं. त्या दिवशी तू मला गुड न्यूज सांगितली आणि किती छान सरप्राईज दिलंस, त्यानंतर मी तुला काहीच नाही देऊ शकलो, म्हणून हा छोटासा प्रयत्न. आणि स्वीटी हसून म्हणाली, आर्यन मला हे खूप आवडलं, I love you. आणि जशी ती I love you म्हणाली तसं बेडरूममधलं पूर्ण वातावरण चेंज झालं आणि आता गुलाबी प्रकाश पडला भिंतीवर, बेडवर, छतावर सुद्धा. आणि जिकडे तिकडे हार्ट शेप फिरत होते चंद्र चांदण्यांऐवजी. आणि तिनं इकडे तिकडे बघितलं, पुन्हा समोर बघितलं तर आर्यनच्या हातात आता हार्ट शेपमधली पिलो होती. आणि ती फार चकित झाली आणि म्हणाली, आर्यन हे काय? आणि तो म्हणाला, बेबी मी काहीच नाही केलं, तू मला I love you म्हणाली आणि मॅजिक झालं. बघ ना डार्लिंग, तुझ्या I love यूमध्ये किती ताकद आहे. स्वीटीला आता खूप हसायला आलं आणि त्याचं कौतुकही वाटलं आणि तिला मनवण्याची त्याची ही पद्धत तिला फार आवडली. आणि ती म्हणाली, नॉटी बॉय. आणि तो तिच्या मांडीवर झोपला आणि म्हणाला, जब तक कोई नॉटी नन्ना मुन्ना नहीं आ जाता तब तक मैं ही नॉटी बॉय. असं म्हणून त्यानं तिची मांडी हळूच दाबली. तशी स्वीटीच्या मांडीमध्ये सळसळ व्हायला लागली आणि आर्यनला जास्त काही करायची गरज लागली नाही. त्याचा मूड तिला कळला आणि ती म्हणाली, आर्यन आता तरी सांग ना, कोणती गुड न्यूज सांगितली डॉक्टरांनी तुला? आणि आर्यन हसून म्हणाला, बेबी आत्ता तुझी आत्तू तुला जी पट्टी पढवून गेली नसेल ना, आर्यनला जवळ येऊ देऊ नको, तो खूप रोमॅन्टिक होतो, मग तुला त्रास होईल, बेबीला त्रास होईल वगैरे वगैरे, त्यासाठीच मी डॉक्टरांना विचारलं होतं आणि त्यांनी मला सांगितलं की सात महिन्यापर्यंत आपण इंटिमेट होऊ शकतो आणि मी तुझी पूर्ण काळजी घेतो, मग तुझी हरकत नाही ना? स्वीटी आता प्रेमाने त्याच्या केसात हात फिरवायला लागली आणि हळूच म्हणाली, आर्यन मी आत्तूचं सगळंच ऐकणार नव्हती काही, पण त्यांचं ऐकायचं असतं, त्या आपली काळजी करतात ना खूप, म्हणून सांगतात. आणि काही काही गोष्टी बेडरूममधल्या सिक्रेटच ठेवायच्या असतात. मग आपल्यामध्ये सात महिन्यांपर्यंत काही होते की नऊ महिन्यांपर्यंत कोणाला काही कळणार आहे, असं म्हणून स्वीटी थोडी हसली. आणि आर्यन म्हणाला, wow, how sweet of you darling, असं म्हणून तिच्या मांडीवरून उठला आणि पुन्हा उतावळेपणानं तिला मिठीत घ्यायला गेला. तशी स्वीटी म्हणाली, आर्यन हळू, तुझं लगेच सुरू झालं का? आणि त्यानं जीभ चावली आणि म्हणाला, सॉरी बेबी, आणि तिला हळूच बेडवर झोपवली आणि जास्त तिला त्रास न देता तिच्या कलाकलाने तो रोमॅन्स करायला लागला आणि तृप्त होऊन तिच्या मिठीत पडला. मग आता सकाळ झाली आणि मधू कॉफी पीत डायनिंग टेबलवर बसली होती. तिच्या हातात तीच लिस्ट होती गाड्यांची. अतुल तिच्या पाठीमागून आला आणि त्यानं ते सगळं वाचलं आणि म्हणाला, काय आता गाड्यांचं शोरूम उघडणार आहेस की काय? आणि ती म्हणाली, डॅड, अर्जुन अंकल नंतर मला तुमची कार हवी. तो म्हणाला, कशासाठी? ती म्हणाली, सांगते ना नंतर, पण एक दिवसासाठी हवी. आणि हे बघा, ह्या सगळ्या गाड्या मी वापरणार आहे रोज एक एक दिवस, कोणाला तरी जलस फील करण्यासाठी. आणि अतुलने ते सगळं वाचलं आणि त्यानं डोळे थोडे मोठे केले आणि म्हणाला, मधू यामध्ये एक गाडी ॲड करायची राहिली ना बेबी. मधू म्हणाली, कोणती डॅड? अतुल म्हणाला, ऋषीची पोलीस व्हॅन. तशी मधू हसली आणि म्हणाली, हां ऋषी जिजू मला पटकन देतील, नो प्रॉब्लेम, माझ्या ओळखी खूप आहेत मोठ्या मोठ्या, असं म्हणून ती हसली. आणि आता दुपारी इंद्राच्या ऑफिसमध्ये ठरल्याप्रमाणे ती गेली आणि तिथं गेल्यानंतर ती इंद्राला म्हणाली, इंद्रा चल आपण प्रॅक्टिस सुरू करू. इंद्रा आणि संग्राम तोंड लटकवून बसले होते आणि इंद्रा म्हणाला, मधू तुझ्या या प्रॅक्टिसने किती घोळ झाला आहे माहीत आहे का? आरूने मला कॅमेऱ्यात बघितलं मुलींजवळ येताना आणि ती खूप चिडली आहे. आणि मधूसुद्धा लगेच म्हणाली, हो मग तुला काय गरज होती मुली बोलवायची, असं तोंडी सांगू शकत नव्हता का तू मला? तसं इंद्रानं थक्क होऊन तिला हातच जोडले आणि म्हणाला, यापुढे मी तुला काहीच शिकवणार नाही, बस तशीच. आणि मधू म्हणाली, ओके, आमचं आम्ही प्रॅक्टिस करतो, चल संग्राम उठ आणि आपण आपली प्रॅक्टिस करू. आणि आज तुझी वहिनी कुठेतरी जाणार असेलच की, तिला तिथं जाऊन दाखवूया. आणि संग्राम म्हणाला, मधू याची काय गरज आहे, मी सांगतो ना नको तर नको. मधू म्हणाली, आर you sure? संग्राम म्हणाला, हो. आता मी सांगितले ना की मी तुझ्याशीच लग्न करेल, पण खोटं खोटं. तर माझ्या घरच्यांनी आता हा विषय पुन्हा काढलाच नाही, त्यामुळे डोंट वरी, आता आपल्याला आणखीन नाटक करायची गरज नाही. आणि मधू म्हणाली, ओके. आज तरी आर्याला इकडे येणं झालं नाहीच. आणि सगळ्या मुली कामावरून काढून टाकलेल्या लेटर हातात असताना सुद्धा इंद्राला म्हणाल्या, सर आम्ही आलोच आहोत तर मॅडमची भेट होईपर्यंत आम्ही काम करतो, चालेल का? इंद्रा म्हणाला, ओके करा. आणि हे आर्यानं कॅमेऱ्यात बघितलंच होतं. आणि मधू म्हणाली, ओके मग मी जाते. तसा पुन्हा संग्रामच्या मम्मीचा फोन आला आणि ती म्हणाली, संग्राम नैनाचे डॅडी आता घरीच आले आहेत, डिंपलला घेऊनच. आता तू त्या मधूला विसरच आणि पटकन इकडे ये. मला असं वाटतं की तू तिच्यासोबत कम्फर्टेबल नाहीस आणि मधू तुझ्या मागे मागे लागल्यासारखं वाटतं आणि पटकन घरी येतो, आपल्याला होकार द्यायचा आहे. आणि ते ऐकलं तसं त्यानं मोबाईल ठेवला आणि बाहेर जाणाऱ्या मधूकडे पळतच गेला आणि म्हणाला, मधू थांब, आपण प्रॅक्टिस करूया, तूच मला डिंपलपासून वाचवू शकते. आणि मधून आता हाताची घडी घातली आणि त्याच्याकडे रोखून बघायला लागली.